हाय हॅलो नमस्ते, मी Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर सर्वात आधी मी तुम्हाला सांगते, माझा घसा दुखतोय त्यामुळे आवाज थोडासा फरक येतोय आवाजामध्ये, तर त्याबद्दल मी तुमची सर्वांची माफी मागते. तर एका बाजूला इथे मी पाणी उकळून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला हिंग घालायचा आहे. हळद, मीठ, हिंग घातल्यानंतर आपल्याला इथे मटकी घालायची आहे. इथे मी वाटी भरून मटकी छान मोड आणले होते. मटकीला घरचीच मटकी आहे ही. तर मोड आणल्यानंतर आपल्याला मटकी छान व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने तुम्ही जर ही रेसिपी केली ना तर 100% सांगते बाहेरची मिसळ तुम्ही विसरूनच जाल. तर आपल्याला मटकी छान व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही मटकी छान व्यवस्थित शिजलेली आहे. अगदी 10 मिनटं लागतात मटकी शिजायला. 10 मिनिटात मटकी शिजवून होते. मटकी शिजल्यानंतर आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं. तेल घातल्यानंतर खोबरं घालायचं आणि छान व्यवस्थित आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं छान लाल झालं की आपल्याला काही गरम मसाले घालायचे आहे. इथे मी दालचिनी, चक्रफूल, लवंग, लसूण घातलेला आहे. 7 ते 8 पाकळ्या लसूण घातलेला आहे. आलं घालायचं. 1 चमचा जिरे घालायचे आणि 2 चमचे आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत आणि छान आपल्याला हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर आपल्याला थोडीशीच कोथिंबीर घालायची. इथे कोथिंबीर जास्त नाही घालायची वाटणामध्ये, थोडीच घालायची. आणि आपल्याला वाटण थंड करून मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण वाटून घेतल्यानंतर इथे मी एक पातेलं गरम करून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला तेल घालायचं. मिसळ म्हटलं की तेल थोडंसं जास्तच घालायचं, कारण मिसळला छान तर्री आली पाहिजे. तर तेल छान तापलं की आपल्याला मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडली की आपल्याला लगेच जिरे घालायचे. जिरेसुद्धा छान तडतडून घ्यायचे की आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातला इथं मी 3 मोठ्या आकाराचे कांदे कट करून घेतले होते. आपल्याला कांदा घालायचा आणि छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की जे आपण वाटण मिक्सरला वाटलं होतं ते वाटण घालायचं आणि परत छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथं मी वाटण छान व्यवस्थित परतून घेते. वाटण परतलं की काय मसाले ॲड करायचे आपल्याला. तर इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. बेडगी मिरची पावडर घातल्यानंतर आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आणि जे आपण मटकी शिजवलेलं पाणी घालायचं आपल्याला थोडंसं, म्हणजे मसाले व्यवस्थित शिजल्या जाईल वाटणामध्ये आणि खाली लागणारसुद्धा नाही. आणि छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर मला थोडा तरी व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे पाहू शकता वाटण तेल सुटेपर्यंत छान परतलेलं आहे. तर आपण जी मटकी शिजवून घेतली होती आपल्याला ती मटकी घालायची आहे आणि छान परत एकदा मिक्स करायचं आणि आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. एक लक्षात घ्या, पाणी घालताना थोडंसं गरम करूनच घालायचं, मग आपली मिसळची चव अजिबातसुद्धा जाणार नाही. थोडंसं गरम पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. मटकी शिजताना सुद्धा मीठ घातलं होतं, म्हणलं इथे थोडंसं बेतानेच मीठ घालायचं आणि छान आपल्याला उकळी घ्यायची आहे. खूप फास्ट गॅस नाही करायचा, मीडियम गॅसवर आपल्याला मिसळ छान उकळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान उकळलेली आहे. मी बारीक गॅसवर 10 ते 15 मिनटं मिसळ छान उकळून घेतलेली आहे, जेणेकरून तरीसुद्धा खूप छान मिसळला आलेली आहे. पाहू शकता तुम्ही इथे छान मस्त अशी मिसळ उकळलेली आहे. मिसळ छान उकळली की आपल्याला भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिसळचं ताट तयार केलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला एका प्लेटमध्ये मिसळ तयार करून दाखवते. तर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे उकडलेला. तर आपल्याला प्लेटमध्ये घेऊन त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. बटाटा घातल्यानंतर आपल्याला थोडंसं फरसाण घालायचं आहे आणि आपल्याला मिसळचा रस्सा घालायचा आहे. अगदी मस्त लागते. या पद्धतीने तुम्ही जर मिसळ केली ना तर सगळेजणच आवडीने खातील. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर मिसळ घातल्यानंतर आपल्याला परत थोडंसं फरसाण घालायचं, वरतून कांदा घालायचा, कोथिंबीर घालायची आणि मिसळची चव वाढवणारं म्हणजे आपल्याला त्याच्यावर लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्याने काय भन्नाट लागते मिसळ. तर तुम्ही दही वापरलं तरी काही हरकत नाही, मिसळ खायलाही खूप अप्रतिम लागते. ह्या पद्धतीने नक्की करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.